जोडपी आपल्याला पाहायला मिळतात. काही जोडपी अशी असतात की ती त्याच्यासाठी जगत असते, तो तिच्यासाठी जगत असतो, पण काही एकमेकांसाठी वेडे असतात आणि अशा वेडे असणाऱ्या लोकांनी इतिहास घडवला आणि त्यांच्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई ज्योतिराव फुले हे दोघं एकमेकांच्या ध्येयासाठी, स्वप्नपूर्तीसाठी वेडे होते. महात्माजींचं, महात्मा फुल्यांचं स्वप्न होतं की स्त्री शिक्षणाचं कार्य करणं आणि या स्त्री शिक्षणाचं कार्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही सावित्रीबाई आयुष्यभर झटत होती, तन मन धन अर्पून झटत होती. आज मला खूप आनंद वाटला की मला ससाणे परिवाराने बोलवलेलं आहे, कारण माझ्या ज्या सुनबाई होत्या, म्हणजे यशवंताची जी पत्नी होती, यशवंताला त्यावेळेस जर कोणी पत्नी देत नव्हतं कारण तो आमचा दत्तक पुत्र होता, पण त्यावेळेस ज्ञानबा ससाण्यांच्या मुलीला यशवंताची पत्नी राधाबाई होती आणि म्हणूनच हडपसरच्या माळावरती इथेच त्यांचं लग्न झालं होतं. माझा शेवटही इथेच हडपसरच्या माळावरती झालेला होता, कारण त्यावेळेस प्लेगची साथ 1897 साली पसरलेली होती आणि यशवंत आणि आम्ही प्लेगच्या साथीमध्ये लोकांसाठी काम करत होतो. आणि अशाच एका गायकवाड कुटुंबातील पांडुरंग गायकवाड नावाचा मुलगा होता, त्याला पाठीवरती घेऊन येताना त्याला झालेली प्लेगची लागण ही मला झाली आणि त्याच्यामध्ये मला मृत्यू आला किंवा माझा शेवट झाला असं म्हटलं जातं. पण जन्मापासून ते मृत्यूपर्यंत जसं सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना 24 तास होते, तसे आपल्यालाही 24 तास आहेत. पण त्या 24 तासामध्ये त्यांनी स्वतःचंही आयुष्य घडवलं आणि इतरांचंही आयुष्य घडवलं. कारण समाजाचं मस्तक सशक्त असेल तर हातात पुस्तक असावं लागतं आणि जर आईच्या हातात पुस्तक असेल तर मुलाच्या हातात पुस्तक येईल आणि मग त्याचं मस्तक सशक्त होईल आणि मग समाजाचं मस्तकही सशक्त व्हायला होईल. पण आपल्या हातात आजवर 24 तासातले 8 तास मोबाईल आहे. काम आहे, जरूर आहे, त्याची गरजही आहे, मान्य आहे, पण कोणत्या वस्तूची कितपत गरज आहे हे ध्यानात ठेवलं तर मात्र आपल्या मुलांचं भवितव्य आपल्यात आहे. आम्हीही हळदी कुंकू करायचो. विधवा, परित्यक्त्या, ज्यांना कोणी नाही अशाही लोकांना, अशाही महिलांना आम्ही हळदी कुंकवाला बोलवायचो, एकत्र यायचो, विचारांची देवाणघेवाण करायची. आज इथे महापैठणीचा खेळ रंगलाय, मान्य आहे, पण मायाताई असाही एक हळदी कुंकू घ्या की जिथे पुस्तक वाचन होईल, जिथे विचारांची देवाणघेवाण होईल आणि एकमेकांच्या विचाराने आपण पुढे जाऊया. कारण जिजाबाई नसत्या तर शिवाजी महाराज घडलेच नसते, सावित्रीबाई पाठीशी उभ्या नसत्या तर महात्मा फुले स्वतःचं ध्येयापर्यंत गाठलेच गेले नसते, रमाबाई नसत्या तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झालेच नसते. कारण पाठीमागे कोणीतरी आहे म्हणून त्याला काम आहे. मायाताई पाठीमागे आहेत म्हणून महेश मामा काम करू शकतात, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आपल्या हातामध्ये ही सगळी घोडदौड आपल्या हातामध्ये आहे, कुटुंबाची आहे. पहिल्यांदाच आपण मॅडमचं इतकं सुंदर व्याख्यान ऐकलं की कुटुंब नियोजन फार महत्त्वाचं आहे आणि कुटुंब नियोजनाची दोरी ही आपल्या हातात आहे, मुलांचं भवितव्य आपल्या हातात आहे. आणि म्हणून अनेक पुस्तकं वाचा, अनेक पुस्तकांचा संग्रह करा आणि मुलांना व्यवस्थित शाळेत पाठवा. त्यांचा अभ्यास होणं महत्त्वाचं आहे, पण अभ्यासाबरोबर आम्ही शाळांमध्ये कौशल्य विकासही ठेवत होतो. कौशल्य विकास का? फक्त अभ्यास महत्त्वाचा नाही का? हो, अभ्यास महत्त्वाचा आहे, पण कौशल्य विकास का महत्त्वाचा आहे? कारण जीवनाच्या पटरीवरती जर पुढे चालायचं असेल तर तुम्हाला एखादं तरी कौशल्य, जसं आता त्या दित्याने डान्स केला, तिला डान्समध्ये नृत्याचं कौशल्य आहे, कुणाला वादनाचं कौशल्य असेल, कुणाला बोलायचं कौशल्य असेल, कुणाला संवाद साधण्याचं कौशल्य असेल, तर अशा सगळ्या गोष्टींमध्ये संवाद साधणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून समाज परिपूर्ण व्हायचा असेल तर आपल्या महिलांचा हातभार त्याच्यामध्ये फार आहे. कुणी काय केलं, कोण काय करतंय, कोण कसं करेन, मी असं केलं तर ती काय म्हणेन आणि तो काय म्हणेल, याच्यापेक्षा मी काय करतेय, मला काय आवडतंय, मी कुणासाठी करतेय, मी कशासाठी करतेय, हे फार महत्त्वाचं. मी कुणासाठी करते? मी आज पोळ्या लाटल्या, खूप दमले बाई. लोकांच्या पोरांसाठी लाटल्यात का? कोणासाठी लाटल्यात? माझ्या मुलासाठी लाटल्यात. कष्ट कुणासाठी केलेत? माझ्या कुटुंबासाठी केलेत. काम कुणासाठी केलंय? माझ्या कुटुंबासाठी केलंय. जर मी माझ्या कुटुंबासाठी सगळं करत असेल आणि त्या नियोजनामध्ये मी जर त्याला पुढं नेत असेल तर ते फार महत्त्वाचं आहे. आणि आपल्यामध्ये सहनशीलता आहे, त्याच्यामुळे थकले, भागले, दमले, दमतोच की, माणूस आहोत. मी पण दमली आज. मी मायाताईंच्या मागे लागलो होते की माझा कार्यक्रम घ्या, माझा कार्यक्रम आहे. मी चौथा कार्यक्रम आज सकाळपासून करून आली आहे. सो मी पण दमले. दीड दीड तासाचे जर मी 4 कार्यक्रम केले असतील तर मी किती दमत असेल. पण एक लक्षात घ्या, हे कुणासाठी करतोय आपण? समाजासाठी करतोय. आपण समाजाभिमुख आहोत आणि समाजाचे आपण देणं लागतो. आणि म्हणून महात्मा फुले त्यांच्या पुस्तकामध्ये लिहितात, सत्या सत्याशी म्हण केले पाहू, माणियले नाही बहु माता. सत्य असत्य या दोन गोष्टीच आयुष्यामध्ये महत्त्वाच्या आहेत आणि त्यांनी इतरांना मांडलं नाही. थॉमस पेनचं राईट्स ऑफ मॅन हे पुस्तक वाचलं आणि मग त्यांनी तो इतिहास घडवला. म्हणून वाचन महत्त्वाचं आहे. क्रांतिकारक भगतसिंग उद्या फासावरती जायचं होतं तरी आदल्या दिवशी त्यांनी इंग्रज अधिकाऱ्याला पुस्तक मागितलं होतं आणि रात्रभर ते पुस्तक वाचत होते. आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचा समारोप तर मी करणारच आहे, पण या नोटवरती मी समारोप करणार आहे की तुम्ही उद्या जाऊन एक तरी पुस्तक विकत आणताल आणि पुस्तकाचं वाचन नक्कीच करताल. शेवटी मी एवढंच म्हणेन, सारं आपलं जगणं झालं केवळ एक धावपळीचा धकाधकीचा खेळ. सारं आपलं जगणं झालं केवळ एक धावपळीचा धकाधकीचा खेळ. दिवसाच्या गतीबरोबर फरफटणं उरला खेळ. सारं आपलं जगणं झालं केवळ एक धावपळीचा धकाधकीचा खेळ. दिवसाच्या गतीबरोबर फरफटणं उरलं हाती, कसा बसा घालायचा दिवसांच्या गणिताचा मेळ. श्रीमंतीत जगण्यासाठी धावपळ सारी करायची आणि जगण्यातील खरी श्रीमंती मात्र पार विसरून जायची. सुखी स्वप्नांच्या व्याख्या कशा फार बदलून गेल्यात. सुखी स्वप्नांच्या व्याख्या कशा फार बदलून गेल्यात. अधिक पैसा हवा ही सुखी स्वप्न प्रत्यक्षात यावीत म्हणून. पैसा मिळवण्याचा मार्ग मग कोणताही असो, पैसा मिळवण्याचा मार्ग मग कोणताही असो, बऱ्या वाईट मार्गांनी का होईना तो ओरबडायचाच आणि आपली चैनबाज जीवनशैली पूर्ण करायचीच. या चकचकीत जीवनशैलीत पर्वचा, सांजवात यांचं महत्त्व केवळ शब्दात उरलंय. एन्जॉय हेच जणू आमचं घोषवाक्य बनलंय. आमच्या वेळी असं नव्हतं, आमच्या वेळी असं नव्हतं. हे रडगाणं आम्ही गात नाही. सुखाचे चार घास खाऊन श्रीमंतीतलं जगणं आम्ही विसरूच शकत नाही. चार पैसे गाठी असावेत इतकाच साधा सुद्धा विचार असायचा. त्या पलीकडच्या गुंतवणुकीचा कधी विचारही केला नव्हता. लाखोंची गुंतवणूक तर शक्यच नव्हती, लाखोंची गुंतवणूक तर शक्यच नव्हती, पण लाख मोलाची माणसा माणसामधील गुंतवणूक होती. एखादीच खरेदी विचारपूर्वक व्हायची, एखादीच खरेदी विचारपूर्वक व्हायची, पण त्या मुहूर्तावरच्या खरेदीची नवलाई काही और असायची. जुनं देऊन नवं घ्या, जुनं देऊन नवं घ्या, कर्ज काढून सर्व घ्या ही वृत्ती नसायची. कर्ज काढून सण साजरा करू नये या संस्कारांची पेरणी व्हायची. आधुनिकतेचा हव्यास कधीच संपणारा नसतो, पण अपूर्णतेला, अस्वस्थतेला व्यसनांचा मार्ग दिसतो. खाजगीत बोलण्याचे, चालण्याचे सारे जीवन तरंग चार चौघात बोलले जातात आणि नको ते नको त्या वयात ऐकल्यामुळे नैतिकतेचे बुरुज पर ढासळून जातात. सुखी असण्यापेक्षा सुखी दिसण्याची धडपड. मी कशी दिसते घरात काय माहीत नाही, सुखी असण्यापेक्षा सुखी दिसण्याची धडपड फार केविलवाणी बनवते आणि सरळ, स्वच्छ, निर्मळ आयुष्य जगण्याचे सुख मात्र हळूहळू दूर दूर निघून जाते. पोकळ बेगडी नाती जपण्यात उगाचच शिणायचं, पोकळ बेगडी नाती जपण्यात उगाचच शिणायचं आणि मायेच्या या गोतावळ्याला दूर सारायचं. सारं नवं ते हवं, बरोबर ना? मार्केटमध्ये जाईल ते हवं, सारं नवं ते हवं हा मंत्र जपताना आपण एकेका दिवसानं जुनं होतो आहोत हे लक्षात असेल तर सुचेल काहीतरी अर्थपूर्ण नवं. नव्या वर्षाच्या, नव्या दिवसांच्या, नव्या संकल्पांची एक पंक्ती प्रत्येकानं लावूया. आज एक नवीन विचार घरी घेऊन जाऊया. प्रत्येकानं एका नवीन विचारांची पंक्ती लावूया. पंत्या पंत्यांचा लख्ख उजेड होईल आणि जेव्हा या साऱ्या पंत्यांचा लख्ख उजेड होईल तेव्हा ही सावित्री म्हणेल की तो प्रकाश आसमंत उजळून टाकेल, तुम्हाला नव्या सूर्याची गरज भासणार नाही. आणि हा नवीन सूर्य तुमच्या मुलांच्या रूपानं उद्या भवितव्यामध्ये, काहींच्या घरात 10 वर्षांनी, काहींच्या घरात 18 वर्षांनी, काहींच्या घरात 5 वर्षांनी आज एक नवीन तरुण तयार होणार आहे. आणि त्या नवीन तरुणाला, नवीन तरुणीला कोणती दिशा द्यायची हे आपल्या हातात आहे. आणि म्हणून सारं काही बाजूला ठेवूया आणि त्याचं मस्तक सशक्त होण्यासाठी हातात पुस्तक घेऊन येऊया. हा एक नवीन विचारांचा संकल्प घेऊन आपण पुढे जाऊया. आणि म्हणून ही सावित्री सांगते की एक पुस्तक घ्या. कालच मी एक नवीन पुस्तक विकत आणलं, 3 भाकर 1 भाकर 3 चुली, अतिशय सुंदर पुस्तक आहे देवा झिंजाडांचं, घेऊन या. Cheaper by the dozen, Papillon, असंख्य पुस्तकं आहेत, वाचा, वाचायला लावा, ऐकायला लावा. आणि म्हणूनच एक पुस्तक घेऊया, वाचन करूया. आणि सावित्रीला जगवायचं असेल तर त्या सावित्रीचे विचार आपल्या मनामध्ये रुजणं अतिशय आवश्यक होऊया आणि नवीन सावित्री होऊया, नवीन सावित्री घडवूया. चला तर मग.